कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आज शिवजयंतीनिमित्त मुंबई दूरदर्शनच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी मुंबई दूरदर्शनचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. शिवजयंती हा केवळ राज्याचा कार्यक्रम नसून संपूर्ण देश परदेशात शिवजयंती जल्लोषात साजरी केली जाते. शिवरायांची अष्टपैलू शासन प्रणाली समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाचे प्रयत्न सुरू असल्याचं लोढा यांनी यावेळी सांगितलं.
हा फक्त शिवनेरीचा महोत्सव नाही आहे, महाराष्ट्राचा नाही आहे, पूर्ण देशामध्ये विदेशामध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहे त्यांच्यासाठी आज एक जल्लोषचा विषय आहे. मी महाराष्ट्राचे 10 करोड लोकांची तर्फे छत्रपती शिवाजी चरणामध्ये परत एक वेळा आपली मानवंदना अर्पण करतो. आणि दूरदर्शनने आज आता अतिशय चांगला कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी घडून आणलेला आहे. मी त्यांचा पण धन्यवाद देतो. लोकांकडे शिवाजी महाराजचे फक्त हिंदू स्वराज्याची कल्पना नाही, पण त्यांची जे किसानाबद्दल शेतीची कल्पना होती, महिलाबद्दल जे जे विचार होते, इकॉनॉमी कशी पाहिजे, शास्त्र कसं पाहिजे, किल्ला निर्मिती कशी करायचा, कौशल्य विकास कसा करायचा, त्यांचे जे अष्टपैलू लोकांच्या समोर जाऊ द्या असा सर्व महाराष्ट्र सरकारचा पण प्रयत्न आहे.